जनावरांचं वैरण पाणी झालं आता. नमस्कार मित्रमंडळींनो, तर इथलं आपलं वांग्याचं जहा रान होतं ते स्वच्छ केलं आहे सगळं. आणि इथं जर वांग्याची काटके कुटके होती ती सगळी गोळा करून ढिगारा घातली ती. आणि इथं पेरायचं आपल्याला भुईमुग, शेंगा पेरायच्या त्या शेंगदाणा. तर चला तर काटके कुटके गोळा केलेल्या करलेल्या गोळा करून घेते आणि ढिगारा घालते आता मी. अशी रानातली सगळी काटके कागद गोळा केलेत, ढिगारा घातले होते इकडं दोघी जणींनी इकडं. आणि आता गोळा करायला चालू आहे माझं मागणं. परत बी उगवायला अडचण येत नाही म्हणून स्वच्छ रान करून घ्यायचं असं. चला तर मग एक सरी राहिली आहे, तेवढं करून घ्यायचं. इकडं पण झालं गोळा करून, एवढं मधलंच राहिलं गोळा करायचं. आणि इथं ट्रॅक्टर थांबला येऊन पेरायसाठी. दुपारच्या वाजले चार. तर इकडं गुरांना गिनीगोल आणून टाकले, गुरं गुरं गिनीगोल खातात. चला तर मग आता दुपारनं काम आहे. जे आपण भुईमुग पेरला होता भुईमुग पेरला होता ना त्याला आता ड्रीप हातरून घ्यायचे ते. चला तर मग जाऊया, बघू काय म्हणतात हे. खाली काय करायचं आता खाली? होय व आओ, काय करायचं खाली आता
हाव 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 बा
सांगा की
सारं वाटायचं चला बेमुख पेरलं
काय करायचंय?
बेमुख पेरल्याला सारं वाटायचं
भुईमुग पेरलेला सारं वाढायचे तर
दंड वाटायचा सारं वाटायचं.
होय
आईनं म्हणलं होतं माता निमा राहिलं.
मी राहिलं. हा आता वर उन्हात आणायचं ओढत होत्या, राहिलेलं आता आपण ओढू.
ए वासरा खुरपं घेऊन ये पुन्हा.
अगं माझं आण ग, माझं ध्यान नाही, आण ग तेवढं बाबा आण.
ड्रिपा पुरते की हा
हं? दोन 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 टाकायचे म्हणल्यावर
तर सारं ओढायला लागलं ते.
खाली आहे त्या, इथं आहे त्या.
हा
सगळ्या राहणार ड्रिप कुठे हलवलीच नाही पण हाय अशी जाईल.
किती होतं बोल?
सोळा
पंधरा. हे तर सोळा सोळा इकडं आहे.
हा पंधरा बाद
मग मग चौदा दोन अठ्ठावीस असते पाहिजे.
तर किती आहे ते?
चौदा
चौदा
ही टाका की जुनी पहिली
ते नाही तर खराब झाली असेल घेऊन ना.
खाली तर नवी आहे, एकच बाजू एक बरं टाकली.
अरे
सायकल खेळा मागा धना काला उठला त्याचा सायकल खेळायला.
मोठी टीव्ही बंद केली का?
इथं पायथं ओढून झाले. ह्या अशा ड्रिपा हातरायच्या, दोन ड्रिपा हातरून झाले ते आता. चांगलं पडले ते सारा. आणि मग लुसलुशीत रान झाले असं.
कृपया सोपं जातं ना परत लेबर नसल्यावर.
मग काय मग सारं लय भारी पडले ते.
आता सगळ्या ड्रिपा ओढून घेऊ. झालं. काय करतोय? ड्रिप ओढतो काय बापू? पण ड्रिप हातरू लागतोय आम्हाला. बापू ताण लागली काय ड्रिप ओढून? होय. किती ओढल्या रा? चार. होय,
एक
ताण लागली त्याला ड्रिप ओढून.
चुटू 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 केलं काम ते.
मग
त्याला पलीला डबल हातरा बरं का, वर लागलेला वर लागली भिजत नाही, मग पाणी सोडलं तर भिजते डबल.
पाईप नाही ना वरतात
कुठं कडपत्र आहे वर पाय पाहिजे.
आहे का? हा.
रेस लावली रेस.
रेस लावलाय काकीसोबत, रेस लावले त्याने. तर ड्रिपा सगळे हातरून झाले ते आपल्या. बघा मधोमध हातरले ते सगळ्या ड्रिपा. आणि ह्याच बोधाला एक भेंडी भेंडीचा बोध लावला आहे ह्याच रानात. आणि इथं कुठंतरी पाच सात झाडं लावली ते आपल्या देशी भेंडीची. हो, कसली भारी देशी भेंडी आपली आली आहे. त्याला भेंडी पण चांगली लागली ते. हो का, कसली भारी भेंडी आली आहे. देशी भेंडी एक आहे आणि आपली हिरवी भेंडी पण आहे, ती पण दाखवते तुम्हाला. आणि बघा ही आपली हिरवी भेंडी. हिरवी भेंडी काय एवढी जोरात आली नाही, पण लागले तिला कुठं कुठं फळ लागले, फुलं आहेत ती. बोळं रिकामी राहिलेली आहे ती. तर ह्या बोळांना भेंडी लावून घ्यायची. काय लावायचं रे आता बघू, काय आणले? भेंडी. हां भेंडी लावायची का नाही? हां
ह्याच्यावर काय लिहिलं ते करायचं.
ते करायचं का नाही?
अशी बुळी आहे ना, असं करायचं त्याच्यासारखं.
हां करायचं काय? भेंडी भेंडी लावायची ग.
आता बघ, आता बघा मी काय करतो.
काय करते बघू, दाव
शी
दाखव कसलं बी येतं भेंडीचं
भेंडीचं असलं बी.
बघू. ही भेंडीचं बी येतं आहे का नाही?
हम्म.
बर,
आता चला सुरू करूया.
काय करायचं सुरू?
आता ह्याला बोळ फुटले अशी फुट हा लावू.
हां लावून घ्यायची भेंडी.
हा
चला तर मग भेंडी लावू. काकी कुठे गेली?
काकी कुठला आणि आपण खाल्ल्याकडे गेलता आता.
कुरडूला गेली का नाही? आलता आता मावकडे गेलता का नाही आप्पा? होय.
हा आता चला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलवर विसरू नका
बर मग असं म्हणायचं. राधा म्हणते आमची लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशी म्हणते. आता तशी का नाचते मग तो
म्हणून उगाच. आता चला सुरू करूया भेंडी हा thank you.
लावायला?
एक हप्ता पडतोय
कशाला ग
भेंडी लावायला.
भेंडी लावायला?
हम्म.
राधा आमची बघा भेंडी कशी लावते. काय टाकते आधी खोदग करते, बी टाकते आणि मग बुजून टाकते काय?
हम्म. हम्म.
बर कुठं जायचं आता?
आता इकडे
रा नको राहू दे ते टमाट्याचं, आपल्याला टमाटे खायला होते नाही की. इथं भेंडी लावत लावत बघा कसं चिमण्यांचा चिवचिव चिवचिव आवाज. कुठं वा चिमण्या वा बो हे करते तेव्हा चिमण्यांचा कुठं कालाव चालू आहे?
तिथं.
आंब्यावर चिमण्यांचा कालाव चालू आहे. आता दिवस मावळताना आपापल्या घरी जाते ते. इकडं दिवस मावळलाय.
आणि काकी गेली कुठुला.
इकडं बापू आणि बापूची आजी आहेत. कुठं कुठं शेंगदाणे उघड राहिलेत ते बुजवत आहेत. आणि इकडं आम्ही काय करतोय आता आपण भेंडी लावतोय का नाही?
भेंडी. हा अजून एक पात राहिली.
ती एक पात राहिली काय?
हा आता चला सुरू करूया.
बर बर नंबरला काय भेंडी लावून तुला?
हम्म.
काकी कुठं गेली?
कुडुला.
कुरडूला कशाला ग?
काय माहित त्यांचं काय मामाने बोललेलं काय काय माहित.
माहित होय. बर कर पाय की. तर इकडं हळूहळू अंधार पडायला लागला. तर निवांत बसलो आता आम्ही सगळी रानातले कामं करतो.